Kolhapur जिल्ह्यातल्या धरण क्षेत्रामध्ये आता पाऊस सुरू झालाय, त्यामुळे जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये गेल्या चोवीस तासात चार इंचांची वाढ झाली आहे आणि सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी सतरा फूट दहा इंच इतकी आहे. जिल्ह्यातल्या एकूण सहा बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढल्यानं पेरणी केलेल्या पिकांना पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. तेव्हा Kolhapur जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात चार इंचांनी वाढली आहे. नदीची पाणी पातळी सतरा फूट दहा इंच इतकी आहे आणि जिल्ह्यातले एकूण सहा बंधारे सध्या पाण्याखाली गेल्याची ही बातमी कळतीये. बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे पेरणी केलेल्या पिकांना आता दिलासा मिळणार आहे. शेतकरी वर्ग सध्या सुखावलाय.
Zee twenty-four Taas.